दहा वीस रुपये कमी होतील त्याच्यावर नाही होणार.
होतं होतं ते आम्हाला वेळेस अनुभव यायला गोष्टीचा.
किती लावले तरी तिकडे जाऊन काही ना काही.
हा, कमी होतं. तुम्ही सोनं नाही ते कमीच होणार तिकडं, ते मान्यच करते नाही.
शंभर टक्के. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, दुपारचे वाजले चार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक तुम्ही समोर बघू शकता, एवढी आवक आहे आता सध्या जवळपास दोन ते चार आणि सहाव्या लाईनीला सुरुवात आहे. दोन चार चार लाईनी तर पक्के आहे मित्रांनो, सहाव्या लाईनीला सुरुवात आहे. बाजारभावाची काय परिस्थिती आज आपण जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजची काय परिस्थिती मित्रांनो लोकल, गुवाहाटी आणि बांगलाची, तर जाणून घेऊ मित्रांनो बांगलाची आजची परिस्थिती. बांगलाच्या आजचा दिवस चालू बघूया काय परिस्थिती मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. आजचे काय बाजारभाव आहे, बाजारभावात बदलले तर किती बदलले तो शेवटपर्यंत बघितला तरच बघायला मिळणार मित्रांनो. आणि तुमच्याकडील टोमॅटोचे काय परिस्थिती, टोमॅटो कधी चालू होणार आहे ते पण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, एकशे आठ व्हरायटीचा माल आहे, सुपर क्वालिटी आहे. क्वालिटी बघू शकता मालाची, एक साईज आहे आणि सुपर क्वालिटी. काका कुठले, काय भाव मागितला आज?
जवळ केवणी. दोनशे एकसष्ट मागू राहिली, दिलं नाही आज.
गुवाहाटीला का लोकलला?
नाही नाही, लोकल लोकल.
लोकलला दिला. ठीक आहे. दोनशे दोनशे एक्सपोर्ट पर्यंत मागितलं.
अजून एक्सपोर्टला देईल नाही.
एक्सपोर्टचे पावते घेतले का तुम्ही?
नाही आज.
नाही ना? ठीक आहे. गाव कोणतं आपलं बोलले?
जवळ केवणी.
कसं काय वाटतं एकशे आठ व्हरायटी कसं काय वाटतं?
चांगली चांगली.
म्हणजे आर्यमान तुम्ही दरवर्षी हा ना, माल कडक आहे, साईज चांगली आहे मालाला.
चांगली, कडक माल आहे. आणि बाप बघून चांगली.
ठीक आहे. आता किती खुडा चालू आहे तुमचा?
हा नऊ आहे.
नवा खुडा चालू आहे, पण मालाला चमक जबर आहे, एक साईज आहे माल, क्वालिटी चांगली आहे. नववा खुडा आहे. याच्या आधी आर्यमानच लावायचे ना?
नाही नाही, हा त्याच्या आधी याच वर्षी केलेली.
मागच्या वर्षी आर्यमान लावायचे, आता पुढच्या वर्षी कोणती आर्यमान लावाल कीच चांगली वाटली. पण काही शेतकरी मध्ये याच्यामध्ये ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे फळ ड्रॉपिंग होतं का फुल होतं?
हा, प्रॉब्लेम आहे ना. फुलकळी.
फुलकळी लागताना. ठीक आहे, पावसामध्ये होत असेल कदाचित. बरं ठीक आहे, धन्यवाद. क्या मंडी परिस्थिति है आज की?
आज डेढ़ सौ दोन सौ है.
डेढ़ सौ दो सौ लोकल और अच्छे माल क्या जा रहे?
लोकल. ढाई सौ.
ढाई सौ तक अच्छे माल जा रहे.
ढाई सौ तक जा रहे.
बांग्ला चालू है क्या आज भी?
बंगला बंद है ना रे.
गुवाहाटी चालू है क्या फिर वो?
गुवाहाटी चालू है.
ओके, गुवाहाटी वाली चालू है.
हाँ.
क्या रहेगी अगली बाजार, क्या रहेगी, क्या अंदाज है?
क्या बताएं, मौसम के ऊपर डिपेंड है. मौसम देखो ना कितना खराब है. मौसम बाजार चलेगा.
बारिश हुई तो बाजार अच्छे रहेंगे, ठीक, ओके चले, धन्यवाद.
हाँ, नहीं तो फिर नहीं चलेगा.
दोनशे एक्केचाळीस रुपये लोकलला का? कुठले दादा, गाव कोणतं आपलं गाव?
या किती?
अरे व्यापारी पळून जाईल असं बोललो तर.
कुठला माल आहे? मोवाडी. एक साठ का रे मान?
अरे तू क्या कहाँ बोलेंगे? दो सौ रुपये, एक सौ अस्सी रुपये, दो सौ रुपये, एक सौ अस्सी रुपये.
मग काय अपेक्षा आहे याची? या किती आहे? हा हा, या साठ रायांचं काय लावायचं बोल. सगळं असंच आहे का? हा? किती पुढं आहे?
दो वक्त लेंगे भाई दोस्त.
पुढा किती आहे?
हाँ भाई, दो वक्त लिए कितने का?
काय
चालीस वो.
काय लावायचं तर बोल. हा? अरे तू मार्केटच्या हिशोबाने बोल. तू मार्केटच्या वरती ना बस. चारशे दोनशे एकसष्ट कसं काय होईल? चाल दोनशे एक रुपया लावतो. हा, एकशे लावतो दोनशे एकतीस रुपये, एकशे लावतो दोनशे एक रुपया. हा, मंडी काय, मंडीच्या हिशोबाने.
मोवाडीचे आहे ना? याला किती मागितलं? दोनशे किती? एकतीस. दोनशे एकतीस. <laughs> त्याला नळ्या वाढायला द्यायला पाहिजे. नळ्या नळ्या पावसात नळ्या वाढायला पाहिजे त्यांना. कुंभारी काय भाव मागितलं मीडियम?
एक सत्तर.
एकशे सत्तर पर्यंत. तुम्ही किती सांगितलं?
दोन सांगितलं.
दोनशे रुपये सांगितलं. शेटने लावलं का?
आपले पक्के पण.
पक्के.
कमी, हा, कमी नाही करणार. वीस किलो वजन पक्के पक्के. नाही ना, तुला गॅरंटी देतो ना आता.
त्यांनी पाहिलं आता इकडं माल.
माल पहिला बाई, आता सबूतही झाला आपल्याला व्हिडिओ.
घेतलं घेतलं. कुठले दादा? कुठले कुठले?
मागितला ना दोनशे एक.
गाव कोणतं?
सचिन गाजरे.
बर बर. दोनशे मोठा आहे का?
एक ने मागितला. मार्केट चांगलं आहे, चांगलं मागू राहिले.
बर बर ठीक.
हो, आवक येईल.
कुठले दादा? निफाड. निफाड. काय भाव मागितलं याला?
दोनशे एक.
लोकलला का गुवाहाटीला? लोकल आहे का? ठीक.
पलटीचा भाव बरं का, पलटीचा.
तुम्ही किती सांगितले?
आम्ही अडीचशे.
अडीचशे पर्यंत. मागचा काय बदल होता थोडा काल परवा?
मागचा तीनशे एकावन्न दिला होता आणि मध्ये मध्ये पडल्यानंतर एकशे एकवीस ने खाली केला.
हा ना, लय मोठा फरक पडला.
काय करत्या? किती आहे? बेचाळीस. दोनशे अकरा लिहून देतो, दोनशे.
ओ व्यवस्थित लावा.
आपल्याला बाकीच्या सारखं गाड्या पाठवून कमी नाही करायची.
माऊली लावून देतो, तिथे गेलं काही जाते
माल गोळा करायसाठी काही भाव लिहून देते.
नाही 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 होतं होतं ते.
काम नाही आपल्या गाड्या दहा वीस रुपये कमी होते, त्याच्यावर नाही होणार.
होतं होतं ते. आम्हाला वेळेस अनुभव यायला गोष्टीचा.
किती लावले तरी तिकडे जाऊन काही ना काही.
कमी होतं, तुम्ही सोनं नाही ते कमीच होणार तिकडं. ते मान्यच करते ना गोष्टी.
शंभर टक्के.
बाय, नाही वाटलं तर पुढच्या वेळेस माझ्याकडून मंडीत माल घ्यायला पावती घेऊन.
बरं, काय होतं माहिती का? कमी नाही झाले पाहिजे बरं का.
दोन नंबर.
गाडी वळवायला माग होती नाही तर. गाडी वळवायला माग होती नाही तर.
माल असं आहे.
माल पाहून घे, इकडे खालवर सारखा आहे माल.
लोकल घेऊन राहिलं तुला.
गोल्टी नाही पाहून घ्या तुम्ही इकडंच. हाय तर माल पाहून घ्या, परत एक एक नाही झाली पाहिजे इकडं.
अडीचशे पर्यंत. आणि याला मीडियमला सव्वाशे, दीडशे, शंभर पासून.
किती झाली? बोल, दोन सौ एक रुपये, एक सौ इकसठ रुपये लगाओ. हाँ, चल बारह. चल भाऊ.
दो सौ एक, डेढ़ सौ, दो डेढ़ सौ दे दो. लोकल का काम है. नहीं ज़्यादा मीडियम बेटा.
वो ज़्यादा जाली ना, पचास जाली बड़ा वाला.
बड़ा वाला उसमें चलो, एक सौ रुपये कर दें. इकहत्तर इकहत्तर ये लग जाएगा, दो सौ बीस ये लग जाएगा. ज़्यादा मैं खाली कर बस इकहत्तर रुपये, दो सौ बीस रुपये. हाँ, दो सौ बीस. हम्म? तब अच्छा भाव नहीं है, अच्छा अच्छा भाव नहीं नहीं ढाई सौ तो बस जाना, चले जाओ तो.
नमस्कार अण्णा.
अण्णा नमस्कार.
माऊली, काय भाव दिले आज?
आज अं, तशी दोनशे एक्क्याऐंशी पावती केली ती.
लोकल का गुवाहाटीला?
हा.
लोकल का गुवाहाटी?
लोकललाच. गोवा आता हे कोणतं राहिलेली?
माल कोणता होता? आर्यमान?
आर्यमानचा पहिल्याच खोड्याचा माल होता.
बर.
तीनशे साठ रुपयाची परची, तीनशे साठ रुपये, तीनशे एक रुपये अशी ग-
दोनशे साठ का तीनशे साठ?
काल परवाची.
हा, आजची- आज.
डायरेक्ट दोनशे एक्क्याऐंशी वर.
बर, खाली काय भाव झाला?
तेच भाव.
दोनशे एक्क्याऐंशी खाली.
दोनशे एक्क्याऐंशी.
बर, नवीन माल ना?
नवीन माल.
बरं, पहिल्या याला काय मागितलं दादा?
तोड्याचा माल. तीनशेचे पावते, दोनशे एक्क्याऐंशी पावते.
बरं.
तीनशे एक पर्यंत मागतोय.
मागताय, पण तिथे जाऊन
तिथे जाऊन आता तुम्हाला माहिती, तिथे जाऊन काय करते.
वीस तीस चाळीस.
वीस तीस नाही, पन्नास पन्नास रुपयाने खाली करते, शंभर. त्यांना कोणत्याच पद्धतीची लाज नाही.
म्हणजे बांगलाला मागितलंय का गुवाहाटी?
बांगलाला नाही, आता काचा बांगला आला आणि गुवाहाटी आला सगळं आता हे अण्णा आहे.
अण्णा, बांगला बंद आहे का चालू आहे आज?
अण्णा बांगलाचे व्यापारी.
बरोबर.
अण्णा आज गुवाहाटी लोकल, आज अण्णा अण्णा बोलू शकते नाही.
बरोबर.
अशी परिस्थिती होईल.
बरोबर, बांगला बंद झाले, फक्त गुवाहाटी देऊ राहिले होते.
काची गुवाहाटी, सगळे लोकल फुकटच घ्यायचं फक्त. आता गोवा बांगला बंद आहे ना, बांगला बंद आहे, त्यांची बचत चालू आहे. ज्या दिवशी बांगला चालू त्या दिवशी मग ते भिकारी भीक मागायला लागली शेतकऱ्याकडे. मग अण्णाचे आवाज राहतो आणि बाकी सगळी भिकारी राहते मग.
हा. बरोबर.
आता असे टिपके, गोटे, गाटे, हे काही ही पद्धत आहे का?
आता राहणार पाऊस चालू आहे थोडाफार.
राहणार ते पाऊस चालू आहे. यांना नळ्या वाढायला घेऊन जायला पाहिजे यांना घरी.
अवघड आहे.
बोला बोला.
तुम्ही तीनशेची पावती आहे आणि तिथे जाऊन दोनशे
नाही नाही अन्न- नाही नाही अन्नाचं काम तसं नाही. एचजीच्या गाळ्यावर अजिबात काम नाही तसं. अण्णाला माहिती, पण आता बांगला बंद आहे म्हणून हा परिस्थिती बरोबर.
बरं.
नाही तर आवक काय आज? आज आ- आवक कमी आहे एकदम एकदम आवक कमी नाही ती या टायमाला लाईनी राहते, आवक कमी.
आवक कमी. पाच पाच सहा सहा लाईन येऊन जातात.
पाच पाच सहा सहा लाईन होत्या, आज आवक कमी.
ठीक आहे.
एकवीस रुपये जास्त.
दिला का माऊली?
दिला, चालले गाडी गाड्यावर.
कुठले?
शिंदे बायाळ.
शिंदबायाचे.
काय भाव दिला?
आता माझ्याकडे दिगंबर पुरकरची गाडी येणार, त्याचा फोन आला डायरेक्ट चालू.
दोनशे एक रुपये. खाली व्हायचं का?
खाली व्हायचंच म्हणून राहिले ते आता.
खाली व्हायचाच भाव
खाली व्हायचं.
झालं पाहिजे तिथं जाऊन.
राहतो खाली.
माल चांगला आहे. रोहित भाऊ, काय काय परिस्थिती?
काय नाही दिलं ना. परिस्थिती काय आता बघितली तुम्ही.
दोनशे रुपये.
दोनशे रुपये मीडियम माल.
कुठून तर कुठपर्यंत चालू आहे?
हायेस्ट तर गुवाहाटीवाले घेऊन राहिले दोनशे साठ रुपये. एक्सपोर्ट तर अजून बघितलं नाही मी पावत्या, बाकी गुवाहाटीची बोलली ती सांगितलं.
प्लॉट आवरत आले का आता? नवीन चालू आहे?
हा, आवरत आले, काही नवीन चालू झाले आता.
अजून नवीन चालू होणार आहे पण एक तिकडं भरपूर प्लॉट आहे का?
हा, होणार आहे. नाही, काही नाही एवढे खास प्लॉट खराब लय झाले पावसामुळे, नुकसान जास्त.
किरकोळ आहे भाऊ, पावसामुळं नुकसान जास्त आहे भाऊ. ठीक आहे. व्हरायटी कोणत्या आता नंतरच्या त्या?
व्हरायटी एकशे आठ आहे, आर्यमान आहे.
कोणती तुम्ही लावली होती का एकशे आठ यावर?
एकशे आठ नाही लावेल, शेजारी आहे.
कस काय वाटते पण शेतकऱ्यांचं प्रतिक्रिया चांगली?
चांगली चांगली. तिकडे जाऊन नको कमी व्हायला, बाकी नाही.
नाही कमी नाही हो दादा. तुम्हाला दिगंबर पुरकर हा तुमचे चेअरमन नाही काय यार, त्यांना विचारा काम कसं आहे.
नाही हो, येडून तिकडे जाऊन तीस तीस रुपयापर्यंत तुम्ही कमी करून टाकी द्या.
मग दिलीप आयरला फोन, बरं एक काम करा, दिलीप आयरला फोन लावा आता चेअरमनला सोसायटीच्या, म्हणा रोहित दादाचं काम कसं आहे. ते एकच म्हणशील दादाचा वादा आहे एवढंच बोलतील ते. अहो, काम पाहत पहिले मग शंभर टक्के जा, गॅरंटी
बरं, आता आम्ही जाऊन पाहतो. चालेल चला, आता जातो.
आणि गोल्टी गोल्टी काय चालू आहे?
गॅरंटी. गोल्टी खाली होईल आपल्याकडं.
काय रेट?
गोल्टी अजून पाहिलं नाही करम भाऊ, कारण का अजून तिकडे गेलोच नाही. गोल्टी जे रोडवर चालू आहे हा बा, रोडवर जी लागेल ती गाड्यावर तुम्हाला लागेल.
क्वालिटी चांगलं आहे.
आपल्याला कोणाचं फसून चालत नाही. जा.
बर,
मागा ते अडीचशे दोनशे एक्केचाळीस.
दोनशे एक्केचाळीस. व्हरायटी कोणती? आर्यमान आहे का एकशे आठ?
नाही नाही
आर्यमान. किती चांगले प्लॉट आहे का अजून तिकडं? नवीन चालू झाले प्लॉट?
आवरत आले.
आवरत आले का? ठीक आहे. नंतरच्या काही लागवडी परत तिकडच्या?
नंतर लागवड नाही.
कमी लागवड. ठीक आहे, चालेल. विंचूर डोंगरगाव.
मारे पावती है मेरे पास, दो सौ इकहत्तर की पावती है. क्या भाव चलेगा? दो सौ दो सौ की मंडी है ना, दो सौ की मंडी मीडियम माल दो सौ बीस रुपये लगा खाली करने का भाव ऐसे ढाई सौ
किती आहे माऊली?
ढाई सौ तो कम हो, गाले पे ज्यादा कम होता है.
कितना भाव कितना?
कौन सा भी गाला नहीं होता. अरे कौन सा भी गाला, कौन सा गाला नहीं वो उधर कम होता है. हरियाणा से काम है हमसे. हरियाणा कौन कौन किसी के पास दो सौ रुपये लाओ, कल की बात दो सौ कमी एक रुपये में दो सौ इकहत्तर.
तर मित्रांनो, दुपारचे वाजले जवळपास सव्वा चार. मंडी परिस्थिती बघितली आपण. सुपर क्वालिटीचे माल आहे ते चालू आहे दोनशे प्लस, दोनशे सव्वा दोनशे रुपयापर्यंत सुपर क्वालिटी चालू आहे मित्रांनो. आणि शाहूचे बाजारभाव चालू आहे मित्रांनो तीनशे चारशे. माल पाहून मित्रांनो चारशे साडेचारशेपर्यंत शाहूचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले वीस किलोसाठीचे. तुमच्याकडे टोमॅटोचे काय बाजारभाव निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. मीडियम मालाचे दीडशे पावणे दोनशे रुपयापासून तर अडीचशे रुपयापर्यंत हायब्रिडचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. धन्यवाद.